देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. देश कोण सुरक्षित ठेवू शकतो, सर्वसामान्यांना कोण न्याय देऊ शकतो, तर मोदीच हे नेतृत्व सक्षमपणे करू शकतात, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जामखेड येथे सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये केलं. याप्रसंगी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुजय विखे, आमदार राम शिंदे, आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, भाजप महिला आघाडीच्या चित्रा वाघ, उमेश पाटील, डॉक्टर भगवान मुरुमकर, अशोक खेडकर, अजय काशीद, पवन राळेभात, प्राध्यापक सचिन गायवळ, सलीम बागवान, सचिन पोटरे, विष्णू गंभीरे, बाजीराव गोपाळ घरे, रवी सरवसे, शरद कारले, कैलास माने, महेश निमोणकर, सोमनाथ पाचारणे, प्रदीप टापरे, अर्चना राळेभात, आजीनाथ हजारे, संजीवनी पाटील, संध्या सोनवणे, प्रवीण चोरडिया, प्रवीण सानप आदी मान्यवर हजर होते. तर पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की इंडिया आघाडी म्हणजे चोवीस पक्षांची खिडकी आहे, त्यामुळे त्यांचा ताळमेळ नाही. त्यांच्याकडे सर्व इंजिन आहेत, डबे नाहीत. त्यांच्या इंजिनमध्ये घराणेशाहीला जागा आहे, सर्वसामान्यांसाठी नाही. आमदार राम शिंदे यांनी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत, तर दुसरे आमदार फक्त बोलबच्चन आहेत. आमदार राम शिंदे यांचा मी बेरर चेक आहे. मराठवाड्याच्या हिश्श्याचं पाणी आता या भागाला मिळणार आहे. पश्चिमी वाहिन्यांचं पाणी नगर जिल्ह्यात वळवून दुष्काळमुक्त तालुका करू, असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं.
ही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, नगरपालिकेची निवडणूक नाहीये, देशाचा नेता निवडायचा आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जेव्हा आपण मत देतोय त्यावेळी केवळ त्यांना मत देत नाहीये, या देशाच्या नेत्याला देखील आपण मत देतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या देशामध्ये कोण देशाला सुरक्षित ठेवू शकतो, कोण विकासाकडे नेऊ शकतो, सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतो याचा फैसला करण्याची निवडणूक आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये दोन भाग आपल्याला पाहायला मिळतात, दोन गट, दोन सेना या ठिकाणी तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे आपले नेते आहेत, अखिल विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे, ज्यामध्ये एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, जानकर साहेबांचे रासप आहे, पिरिपा आहे, जनसुराज्य आहे, रयत क्रांती आहे, वेगवेगळ्या पक्षांची मिळून आपली महायुती तयार झाली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्षांची खिचडी आहे. फक्त त्या ठिकाणी प्रॉब्लेम एकच आहे, कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाहीये. त्यांना जर विचारलं की तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण, तर त्यांना ते सांगता येत नाही. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे, रामभाऊ शिंदे ज्यावेळेस पालकमंत्री होते, या ठिकाणी मंत्री होते, आमदार होते, इतक्या मोठ्या प्रमाणात या भागाचा विकास झाला, खूप मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणला, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्र सरकारकडनं मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणले, रस्त्यांचे पैसे आणले, रेल्वेचे पैसे आणले, वेगवेगळ्या प्रकारची कामं या जिल्ह्यामध्ये आणि या भागामध्ये आपल्या नेत्यांच्या माध्यमातून झाली झाली. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी मागच्या विधानसभेमध्ये आपण दुसरे आमदार निवडून दिले, त्यांना निवडून दिल्यानंतर या ठिकाणी बोल बचन शिवाय तुम्हाला काहीच मिळालं नाही. आजही बघा, पुन्हा आपलं सरकार आलं आणि सरकार आल्याबरोबर रामभाऊ शिंदे जसे आपले आमदार झाले, पुन्हा कर्जत जामखेडमध्ये या ठिकाणी एम I D C तयार करण्याचा विषय असो, पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, रस्त्यांच्या योजना असो, सगळ्या योजना या ठिकाणी सुरू झाल्या. आणि आता पुन्हा सांगतो, रामभाऊंनी ज्या ज्या मागण्या या ठिकाणी केल्या आहेत, रामभाऊ चिंता करू नका, मी तुमचा बेरर चेक आहे, त्याच्यावर किंमत तुम्ही टाकायची आहे, सही मी केलेली आहे. त्यामुळे जेवढ्या योजना तुम्ही मागाल तेवढ्या योजना निश्चितपणे तुम्हाला मिळतील. आणि एवढंच नाही, आमच्या सुरेश अण्णांचे ठोके वाढले, कारण इतक्या मुश्किलीने मराठवाड्याच्या हिस्साचं पाणी जे पळवून नेलं होतं ते आम्ही मराठवाड्यामध्ये परत आणलं.
तर याप्रसंगी आमदार धस म्हणाले की ज्यांनी आयुष्यभर दुसऱ्यांची घरं फोडली त्यांचं घर आज फुटलं. कोविड काळात विखेंचं काम फार मोठं आहे. दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा विखे कुटुंबियांनी फार केली आहे.
दुसरे तरी एक पक्ष आहे ज्यांचे उभं आयुष्य पक्ष फोडण्यात, नुसतं पक्ष फोडण्यात नाही, घर फोडण्यात सुद्धा गेलं. मग आता तुमचं घर फुटलं मग तुम्हाला का वाईट वाटतं?
आणि आमच्या जिल्ह्यात कोणतं नाही, मोहिते पाटलांचं घर तुम्ही फोडलं, गोपीनाथराव मुंडे साहेबांचं घर तुम्ही फोडलं, क्षीरसागरांचं घर फोडलं, महाराष्ट्रातलं कोणतं घर शिल्लक राहिलंय ते सांगा ना. मग आता बारामतीचं घर फुटल्यावर कैसे काय वाईट वाटत आहे, काहीच वाटून घेऊ नये. आणि मग इलेक्शन तर आता माझं मत आहे, बारामतीमध्ये शंभर टक्के भाजपच्या मतानं घड्याळ निवडून आलंय असं माझं ठाम मत आहे. ते आदल्याच दिवशी कळालं का, तर तुम्ही इलेक्शनच्या आधी जे पक्ष रडारडी पडापडी ऊ करतात त्या पक्षाचं दोन दिवसांनी काय होणार हे कळतं. म्हणजे हे वास्तुशांती हरिणाम केशव तुमचा झालेला आहे हे लगेच लक्षात त्या ठिकाणी येतं.
तर याप्रसंगी बोलताना सुजय विखे पाटील म्हणाले की दोन हजार एकोणावीस साली तुम्ही मला खासदार केलं. आपला विकास कागदावर नाही, शहरामध्ये चारपदरी रस्ता होईल हे स्वप्नातही नव्हते. विकास हा डोळ्याने दिसला पाहिजे. आचारसंहिता लागण्यापूर्वी गडकरी साहेबांच्या माध्यमातून रस्ते केले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विकास थांबला होता. तर समोरच्या उमेदवाराची माहिती पारनेरची जनता सांगतील, त्यांनी खूप मोठी जनतेची पिळवणूक केली आहे.
पीठावरील सर्व सन्माननीय महायुतीचे सन्माननीय तालुका अध्यक्ष, कार्यकारिणीचे सदस्य, सर्व मित्र पक्षाचे अध्यक्ष, आलेले सर्व या सभेसाठी आमचे सन्माननीय शेतकरी बांधव, महायुतीचे कार्यकर्ते, माता भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, आदरणीय फडणवीस साहेबांना पुढच्या सभेला जात असल्यामुळे पाच मिनिटांमध्ये मी आपलं भाषण संपवतो. जामखेड तालुक्यामध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काय फरक झाला हे असं मला वाटतं की जामखेड तालुक्याच्या नागरिकांपेक्षा जास्त कोणी सांगू शकत नाही. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणावीसला जेव्हा मी तुमच्याकडे मतं मागायला आलो, आपण माझ्यावर विश्वास ठेवला. दोन हजार एकोणावीस साली जेव्हा जामखेडचा माणूस अहिल्यानगरला कलेक्टर ऑफिसला जायचा तेव्हा त्याला अडीच तास लागायचे. बरोबर आहे आबा? दोन हजार एकोणावीसला खासदार होण्यापूर्वी जामखेड शहरातून अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला अडीच तास लागायचे. आज दोन हजार चोवीसला परत एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तुमच्या पुढे मतं मागत येत असताना आजचा जामखेडचा माणूस अहिल्यानगरच्या कलेक्टर ऑफिसला पंचावन्न मिनिटांमध्ये पोहोचतो हे सुजय विखेंनी करून दाखवलंय.
आपला विकास कागदावर नाहीये, आपला विकास प्रत्यक्षात जनसामान्य माणसाच्या पुढे केलेला विकास आहे. कधीही कोणी जामखेड शहरामधल्या व्यक्तींनी हे स्वप्न पाहिलं नव्हतं की जामखेड शहरामध्ये चार पदरी रस्ता पण होऊ शकतो, की समोरच्या उमेदवाराची खरी माहिती कुठून मिळेल, जिथून तो उमेदवार पावणे पाच वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. माझ्या समाधानासाठी माझं भाषण झाल्यानंतर, ही सभा संपल्यानंतर एकदा फोन आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पारनेर तालुक्यामध्ये लावायला विसरू नका. जिथून हा माणूस येतो त्या तालुक्यामध्ये पावणे पाच वर्ष गोरगरीब माणसांना काय अत्याचार सहन करावा लागला, त्या लोकांना काय त्रास सहन करावा लागला, हे सगळं जर आपल्याला पाहायचं असेल तर एकदा माझ्या समाधानासाठी फोन लावा आणि तुम्हाला लक्षात येईल की हे जे चित्र दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या चित्रापासून आपण फार लांब आहोत.
तर याप्रसंगी बोलताना आमदार राम शिंदे म्हणाले की सत्तर वर्षानंतर मतदारसंघामध्ये मंत्री असताना मोठा विकास केला. या भागाची अडचण समजून मला फडणवीस यांनी विधान परिषदेवर मला आमदार केलं. विविध मागण्यांकरिता कृष्णा भीमेचं पाणी जामखेड कर्जतला मिळालं पाहिजे. बाराशे एकरावर एम I D सीला मंजुरी दिली आणि त्याची पुढील कारवाई लवकरात लवकर करावी आणि मोठमोठ्या कंपन्यांचे उद्घाटन लवकर करावे अशी मागणी केली.
या कर्जत जामखेडला सत्तर वर्षानंतर मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं, त्या संधीचं सोनं करत या कर्जत जामखेडमध्ये प्रत्येक गावाला पक्का रस्ता, जलयुक्त शिवार अभियानची प्रत्येक गावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं, ज्या ज्या मूलभूत सुविधा, ज्या आवश्यक गरजा आहेत त्या प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण त्या कालखंडामध्ये केला. आमच्या सुशिक्षित बेरोजगाराचा मोठा प्रश्न आहे. त्या सुशिक्षित बेरोजगारासाठी पंचवीस वर्षापूर्वी जामखेडला एमआयडीसीची निर्मिती झाली आणि आता तुमच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा बाराशे एकरवर कर्जतमध्ये एमआयडीसीला मंजुरी दिली. त्याबद्दल मी कर्जत आणि जामखेडच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे. हा जामखेडच्या एमआयडीसीचा प्रश्न देखील तातडीने पंचवीस वर्ष प्रलंबित असलेला आपल्याला निकालात काढावा लागेल. आणि मी पुन्हा एकदा विनंती करतो की कर्जतमध्ये मंजूर झालेली एमआयडीसी, मी तुमचं भाषण अतिशय वरच्या सभागृहामध्ये बारकाईने ऐकत होतो. विरोधक किती टीका करत होते की उद्योग इकडे चालले तिकडे चालले, पण साहेबांच्या सांगण्यावरून साहेबांचा जे काही राज्यात आणि देशात वजन आहे, एक लाख बारा हजार कोटीची गुंतवणूक आपल्या सरकारमध्ये आली आहे. पण ज्या दिवशी कर्जतचा नारळ फोडणार त्या दिवशी एका मोठ्या कंपनीचा देखील आपल्याला नारळ फोडायला जून जुलैमध्ये यायचे.
एस आर मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक नेमोनकर, जामखेड.